नमस्कार, Kusthi Hach Dhyas YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 29 तारखेपासून जो रणसंग्राम चालू आहे, कुस्तीतला कुंभमेळा चालू आहे, या कुंभमेळ्यात आता उत्कंठा शिगेला पोचल्या आहेत आणि आता थोड्याच वेळात एक तुफानी लढतीला प्रारंभ होणार आहे. आपल्या समवेत आहेत युट्यूबर आणि कुस्ती क्षेत्रात जबरदस्त काम करणारे आणि आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये जे की जुन्या पैलवानाच्या कुस्त्या युट्यूबवर टाकून त्यांना प्रसिद्धी ज्योत्यात आणणारे कुस्ती निवेदक प्रशांत भागवत. आज आपण एक या कुस्तीच्या आधीचा चर्चा सत्र घेत आहे, तर आपण या दोघांना विचारू की आताची जी लढत होणार आहे त्या लढतीबद्दल तुम्ही काय सांगा? असं सर.
आज आधी मॅटवरचं बोलूया.
हा,
आज तिसरा दिवस, दुसरं सत्र आणि मॅटवरती सगळ्यात बघण्यासारखी कुस्ती होणार आहे ते म्हणजे माऊली कोकाटे, इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे आणि विरुद्ध डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे पैलवान, खेड तालुक्यातला पैलवान आहे. ही कुस्ती फार चांगली होणार आहे आणि चुरशीची होणार आहे. या कुस्तीचा निकाल काही सांगता येत नाही आणि काही सांगू शकत नाही. एक हृदयाचा ठोका चुकवणारी कुस्ती जी म्हणतो ती तशी कुस्ती होणार, 100% होणार, कारण दोन्ही पैलवान चांगले आहेत. स्पर्धेतला अनुभव दोघांनाही चांगला आहे आणि मैदानातही चांगले लढत आहेत दोन्ही पैलवान. आणि मॅट माती आखाड्यावरती कशी कुस्ती असणार आहे असं सर?
नक्कीच. आणि सांगायचं झालं तर महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये मॅटपेक्षा मातीच्या कुस्तीला जे ग्रामीण भागामध्ये वलय निर्माण झालेलं आहे, प्रेक्षक त्याच्याकडे जास्त आहे, क्रेज आहे. बऱ्याचशा लोकांना स्पर्धेतील कुस्ती म्हणजे मॅटवरची पॉईंटवरची करत नाही. जो मैदानी पैलवान आहे त्याचा चाहता वर्ग विशिष्ट म्हणजे वेगळाच असतो, जास्त असतोय.
जास्त जास्त असतो.
त्यामध्ये आपल्याला कोण होईल यशस्वी कधीच सांगू शकत नाही. त्याच्यानंतर माती विभागातनं पैलवान महेंद्र गायकवाड, पैलवान शुभम शिदनाळे ही पण कुस्ती बघण्यासारखी आहे. सांगायचं गेलं तर आता प्रत्येकजण विश्लेषण करत असतात की हे जे स्टार पैलवान आहे यांना एक चाहता वर्ग खूप मोठा असतो, त्यामुळे ह्यांचं नाव प्रत्येकजण घेत असतंय. पण मधातनंच दुसराच कोणतरी उगवल ह्याचं पण गॅरंटी सांगता येत नाही, कारण आपण म्हणतोय तसं नाही. ही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आहे, कधी कधी आपण जे म्हणतोय ते होत नाही, दुसराच तिसराच होतोय.
नाही,
त्यामुळे निश्चितपणाने आपण सांगू शकत नाही की हाच महाराष्ट्र केसरी होईल किंवा हाच जिंकल, हाच विजयी होईल.
आता सर
परंतु आता सांगायचं झालं ना, संदीप मोटेनं मागच्या वर्षी 3-4 कुस्त्या चांगल्या केल्यात, विक्रम भोसलेनं कुस्ती चांगली केल्यात.
हा बरोबर, विक्रम भोसले, हो हो.
आपण कधी विचार पण केला नव्हतो की म्हणजे सर प्रत्येकजण मेहनत करत असते, परंतु चर्चा कल्पना केली नव्हती.
हा, आणि आता त्याच तयारीत शाहूपुरीचा गणेश कुंकुले म्हणजे इतका अतिशय प्रामाणिक पैलवान आहे की तो कधी कुठं काय करेल सांगता येत नाही, अशा पद्धतीने लढत होणार.
गणेश कुंकुले पण आहे आणि पृथ्वीराज मोहोळ मागच्या वर्षी माती विभागातनं गेले, चांगल्या कुस्त्या केल्या, पण या वर्षी आहे ते मॅट विभागातनं केल्यात.
हा हा,
पण आज असं झालं की पृथ्वीराज मोहोळला त्याचं लाईन लॉट्स एक नंबरच पडलेले आहेत, त्यामुळे तो मोकळा आहे.
लॉट्स चांगले पडल्यात, लॉट्स चांगले पडल्यात.
हा.
पण फायनलला कोणाबरोबर कुस्ती येईल हे सांगू शकत
आज कळणार की महाराष्ट्र केसरीचं कोण होईल, एक संकेत देऊ शकतो आपण.
संकेत देऊ शकतो.
कारण काय, आता दोन तगडे आव्हान काय असणार आहेत मॅटवरनं, शिवराज राक्षे आणि माऊली कोकाटे.
माऊली कोकाटे.
कोणाला? पृथ्वीराज मोहोळला. ह्यातील जो कोणी पहलवान येईल त्याच्यावर अवलंबून आहे पुढचं काय. आणि माती पण दादा शेळके, दादा शेळकेचं एक नाव घ्यायचं राहिले, क्षमा असावी, बरेचसे पहलवान आहेत.
हा, दादा शेळके, हा. हा, बरोबर आहे, बरोबर.
दादा शेळकेनं मैदानी कुस्त्या लई चांगल्या केल्या सर, इंजुरीतनं सावरलेलं आहे आणि धाडसानं खेळणार आहेत, चांगल्या चांगल्याला गेलं
लय चांगलं काय. आणि आता म्हणजे बहुतेक जण सगळी प्रत्येक जण म्हणते दादा शेळके प्रबळ असा दावेदार आहे. म्हणजे त्याच्या मैदानी कुस्त्या पाहिल्या तर आपण त्याच्या कुस्त्या बऱ्याच चांगल्या चांगल्या पैलवानाबरोबर झाल्या आणि त्यांनी बऱ्याच पैलवानांना आसमान दाखवलं.
दिल चालतंय.
अशा पद्धतीत खूप एकदम मेहनती आणि कष्टाळू पैलवान आहे. त्याचबरोबर आता संदीप मोठे विषय तुम्ही बोलायचं म्हणताय, संदीप, हा सुहास गोडगे, संदीप मोठेंनीही मागल्या वर्षी मातीतून उपमहाराष्ट्र केसरीपर्यंत मजल मारली.
सुहास गोडके आहे, बरेचसे पैलवान आहेत.
तोही काहीतरी म्हणजे म्हणतात ना वादळात दिवं लावते त्या प्रकारचा धडाका करू शकतो. आणखी मॅट संदर्भात काय सांगाल?
मॅच संदर्भात सर बोलतील, पण मी महेंद्र गायकवाड यांच्याकडनं जर सांगायचं झालं तर तो वजन आणि ताकदीचा जर फायदा घेतला तर नक्कीच तो जड इतर पैलवानांना 100% जाऊ शकतो.
हा, बरोबर.
कारण काय, ताकद वजन महेंद्र गायकवाडची भारी पडणार आहे.
बरोबर बरोबर.
गेले आपण दोन महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा बघितल्या आणि पैलवान महेंद्र गायकवाडाबद्दल बोलायचं झालं तर हे जे ठिकाण आहे सोन्याची गदा मिळवलेले ठिकाण आहे, त्यामुळं हेच दिल चालते.
हा, बरोबर.
पैलवानांचं जर मानसशास्त्राचा जर अभ्यास केला, काही गोष्टी जे तिथलील भौगोलिक वातावरण त्याच्यावर पण थोडं माहोल याच्यावर पण त्या कुस्तीचं थोडंफार फरक असते.
हा, माहोल.
हे आता आजचा आणि उद्याचा दिवस सगळ्यात महत्त्वाचा आहे. पण आता नशीब बघूया आपण. उद्याच्या सत्रावर, संध्याकाळच्या सत्रावर सगळी सूत्र हलतील आणि 2 तारखेला ज्याचा स्टार आहे, ज्याचं नशीब आहे, तो गदा घेईल आणि आपल्या जिल्ह्याला गदा मिळवून देईल.
ज्याचं ज्याचं सातत्य नियमितपणा आहे, ज्याचं कष्ट चिकाटी जिदार आहे त्याला गदा निश्चित मिळणार आहे.
पण हां,
आपण तर्कवितर्क लावू शकत नाही. कुस्ती क्षणात बदलू शकते, म्हणजे कितीतरी सेकंदात कुस्ती बदलू शकते. यासाठी आपण कुणीही शाकूस देऊ शकत नाही की हा महाराष्ट्र होईल, तो महाराष्ट्र केसरी होईल.
महाराष्ट्र केसरी
ज्याच्या बँकेत बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे.
त्याचा चेक वाढणं अगदी खरं आहे. पण जे जे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला खेळलेले आहेत, ओपन गटात असतील, वजनी गटात असतील, त्या सगळ्यांना दीपक पवार कुस्ती हाच ध्यास यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्व आणि ज्ञानेश्वर आसवले आणि मी प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलकडून सगळ्यांना आमच्याकडून शुभेच्छा आहेत. आणि इथं आणि या ठिकाणी इथंच थांबतो आणि धन्यवाद.
नजर
असेच
जर नजर चुकीनं जर कोणाचं ओपनच्या पलवानाचं लॉट्समध्ये जर नाव घ्यायचं विसरलं असेल तर क्षमा असावी.
हां हां, बरोबर आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आमचा एवढाच हेतू की आपले जे सबस्क्रायबर आहेत किंवा कुस्तीप्रेमी आहेत यांना ही अपडेट कळावी यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि महत्त्वाचा विषय म्हणजे हे निस्वार्थपणे काम करणारे सर्व आहेत.
हां, बरोबर.
प्रत्येक गोष्ट काय तुम्हाला सांगा, आज मैदानं वगैरे असतात त्यामुळे चार पैसे मिळत असतात, परंतु स्पर्धा अधिवेशन गेले 4-5 दिवस असते ते प्रत्येक यूट्यूबर, मी म्हणून मीच नाही किंवा सर असो कोणी असो, प्रत्येक यूट्यूबर हा निस्वार्थपणे काम करतोय. त्यांना कुठलंही इथं काय मानधन वगैरे नसते किंवा आमंत्रण केलेलं नसते. एक त्यांच्या सबस्क्रायबरचे जे बरेच जण लोक कमेंट्स करतात की बाबा आम्हाला व्हिडिओ दाखवा, त्या उद्देशापोटी सर्व निस्वार्थपणे आलेलं आहे.
हां, कुस्तीचे. हां,
त्यामुळे त्या सगळ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, कुठल्याही चॅनलला असो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून येथेच विराम देतो. आणि Kusthi Hach Dhyas पहलवानांनी खूप चांगले व्हिडिओ बनवतात, सरांनी पण खूप चांगले व्हिडिओ बनवतात आपली कुस्ती, त्यामुळे सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.